आज आपण चॉकलेट बनाना स्मूदी बनवतोय, जे हेल्दी तर आहेच पण भरपूर एनर्जीने आणि न्यूट्रिशनने भरलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे एक बनाना घेतलेला आहे. हे दोन स्मॉल ग्लास किंवा एक मोठा ग्लास याची टोटल रेसिपी मी दिलेली आहे. इथे मी एक टेबलस्पून ओट्स घेतला आहे. कोको पावडर वन टीस्पून आहे, म्हणजे छोटा पोह्यांचा चमचा. चॉकलेट घेतला आहे, छोटा पीस घेतला आहे, डार्क चॉकलेट चांगल्या क्वालिटीचं घ्या. वॉलनट घेतला आहे एक, सोक केलेलं सोक केलेले अल्मंड्स, सोक केलेले कॅश्यू आणि आपण याच्यामध्ये मिल्क ॲड करणार आहोत. तर इथे मिल्क एक कप घेतलेला आहे. जर तुम्हाला मिल्क स्किप करायचं असेल तर तुम्ही प्लेन वॉटर घेऊ शकतात आणि हे ड्रायफ्रूट स्मूदी बनून जाणार. आता याच्यामध्ये हनी घेतलेलं आहे. हनी आपल्या टेस्टनुसार आपण ॲड करायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही डेट्स किंवा मग तुम्ही शुगर पण ॲड करू शकतात यामध्ये, त्याच्याने अजून गोडवा वाढेल. पण हे कमी गोड असल्या करायचं आहे म्हणून मी फक्त हनी ॲड केलं आहे. आईस क्यूब ॲड केलं आहे जे टोटली ऑप्शनल आहे. ॲक्च्युली आईस क्यूब नंतर ॲड करा, नाहीतर चॉकलेट ग्राइंड होत नाही. सो नंतर ॲड केलं तरी चालेल. आपलं बनाना स्मूदी रेडी झालेलं आहे. एकदम मस्त हेल्दी आणि एकदम चॉकलेटी असं याचं टेस्ट आहे. खूपच मस्त आहे. सकाळच्या वेळेत सुद्धा मुलांना एक ग्लास दिलं तरी त्यांना भरपूर एनर्जी पुरेल दुपारच्या लंचपर्यंत. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर Rina Home Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. याच्यात तुम्हाला काही चेंजेस कराय हवे असतील तरी सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला अकॉर्डिंगली सांगेल. आणि हे आफ्टर जिमसुद्धा, वर्कआउट नंतरसुद्धा तुम्ही post-workout ड्रिंकसुद्धा घेऊ शकतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.